Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा 12वी बोर्ड परीक्षेचा निकाल ऑनलाईन पद्धतीनं 21 मे रोजी जाहीर झालाय. जेजुरी, तालुका पुरंदर येथील जिजामाता high school and junior college या विद्यालयाचा कला, वाणिज्य, विज्ञान या तीनही शाखांचा निकाल 100% लागला असून विद्यालयातील प्रथम तीन क्रमांक पुढील प्रमाणे: कला शाखा सानिका सचिन कदम 82% गुण मिळून प्रथम, पूजा अजित कासार 77.67% गुण मिळून द्वितीय, रमा सदानंद चौधरी 76.33% गुण मिळून तृतीय. वाणिज्य शाखा तन्वी मनोज बारसुडे 82.17% गुण मिळून प्रथम, सानिका रामदास जगताप 74.17% गुण मिळून द्वितीय, समृद्धी दत्तात्रय खैरे 72.83% गुण मिळून तृतीय. विज्ञान शाखा अनिकेत गोरख पवार 80.50% गुण मिळून प्रथम, सुधीर संजय स्वामी 77.83% गुण मिळून द्वितीय, पद्मेश प्रदीप पवार 73.67% गुण मिळून तृतीय. विद्यालयातून 260 विद्यार्थी 12वीच्या परीक्षेला बसले होते, अशी माहिती पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांनी दिली आहे. वरील विद्यार्थ्यांना किरण मोडक, शोभा शिंदे, मधुसूदन जगताप, पांडुरंग भांड, संदीप भोंग, जयसिंग वसावे, सचिन निकुडे, पूनम बाठे, अमोल राणे, श्वेतांबर बेलसरे, गौरी आगाशे, वैष्णवी धुमाळ यांनी मार्गदर्शन केले. यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि प्राचार्य नंदकुमार सागर आणि सर्व शिक्षकांचे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या संस्थेच्या अध्यक्ष आनंदिकाकी जगताप, सचिव आमदार संजय जगताप, संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक संधी अधिकारी डॉक्टर राजेंद्र जगताप, ग्रामीण संस्थेच्या अध्यक्ष आणि संस्थेच्या विश्वस्त राजवर्धिनीताई जगताप, संस्थेचे विश्वस्त डॉक्टर अस्मिताताई जगताप, संस्थेचे संस्थापक सचिव डॉक्टर MS Jadhav, सहसचिव दत्तात्रय गवळी, व्यवस्थापक कानिफनाथ आमराळे, पुरंदर नागरी पतसंस्थेचे सरव्यवस्थापक अनिल उरवणे यांनी अभिनंदन केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.